प्रथम मी धुलिया कोर्ट आणि अनिल गोटेंचा मनापूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. गेल्या 30 दिवसापेक्षा जास्त होऊन ही घटना झालेली आहे. 1.75 कोटी रुपये त्या गुलमोहर विश्रामगृहामध्ये सापडले. 3000 पेक्षा जास्त सरकारी दस्तावेज, म्हणजे जे 25-15 असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, जे कॉन्टॅक्ट घेतात त्याचे कागद इथे सापडले. मोठी बातमी झाली पूर्ण महाराष्ट्रात. इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, त्याने जोरदार चालवलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की मी SIT स्थापन करतोय. स्टील नाव म्हणजे आतापर्यंत SIT घोषणा झालेली नाही आणि झाली असेल तर SIT मध्ये कोण आहे त्यांचं नाव जाहीर करा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरा, खालच्या कोर्टात जेव्हा अनिल गोटे गेले की दखलपात्राला अदखलपात्र करा, खंडणीचा गुन्हा दाखल करा आणि जे मागणी त्यांनी केली त्याला खालच्या कोर्टाने डिसिजन दिला. पण किशोर पाटील व त्याचे सहकारी त्याला चॅलेंज म्हणून वरच्या कोर्टावर दिलं. आणि मला फार खेद वाटतो सांगता येताना, सरकारी वकीलचं काम असा असतो की आरोपीच्या विरोधी त्यांनी बोललं पाहिजे, पण सरकारी वकील इथला आरोपीला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला. ही बाब जेव्हा अनिल गोटेने सन्मान्य न्यायाधीशासमोर आणून दिले तर त्यांना खंडणी 2 पेक्षा जास्त आणि इलेक्ट्रिक पुरावे नष्ट करणे, खंडणी आणि असे 3-4 कलम त्याने वाढून दिलेले आहेत. पण आता प्रश्न सर्वात मोठं हे होतं की जे अधिकारी त्या गुलमोहर गेस्ट हाऊसमध्ये बॅगा घेऊन आले ते CC फुटेजमध्ये दिसतात. मला एक अधिकारीने सांगितलं, मी त्यांचं नाव सांगत नाही, की 10 ते 12 अधिकारी त्या CC कॅमेऱ्यात दिसतात आणि एक पजोरो आणि एक पजोरो आणि एक इनोवा, त्यामध्ये पैसे घेऊन जातानाही ते दिसतो, बॅगा भरून, म्हणजे पैसे म्हणजे बॅगा भरून. असं असताना जे पोलीस अधीक्षक आहेत तिथले, ते कोणत्याही प्रकारचं कारवाई करत नाही. मग असा सरकारवर भरोसा ठेवायचा की नाही? SITची हवा घोषणा फक्त हवेत आहे का? आणि ज्यांच्याकडे जाच अधिकारी आहे ते आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतात. किशोर पाटील म्हणजे बाकी 2-3 लोक आहे ते नावा करीत आहे, पण मुख्य कल्पित कोण आहे त्याची पण शोध व्हावी लागेल, त्यांनाही आरोपी करावा लागेल. यासाठी आज आम्ही हायकोर्टात जे काही सिनियर काउन्सिलर आहे त्यांना आज मी भेट देणार आहे. त्यात आपण हायकोर्टात काही रीट दाखल करता येते का? आणि मी नेहमी सांगतो की किशोर पाटील आणि त्यांचे सहकार्य आणि जे अंदाज कमिटीचे मेंबर अध्यक्षां सर्वांचा नार्को टेस्ट झाला पाहिजे, ही मागणीसाठी आम्ही चर्चा करणार आहे. सरकार तर काही करत नाही. गेल्या कित्येक दिवसापासून शिंदे गटाच्या नेत्यांवर आरोप होत आहे, पण अदाखलपत्र सारखे गुन्हे त्यांच्यावर होत आहे. महाराष्ट्राची जनता आता या सरकारवर कोणत्या प्रकारचा भरोसा ठेवत नाही. त्यासाठी आता कोर्टच आमचा मायबाप आहे हे समजून आता मी कोर्टात जाणार आहे.